नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. वसंतदादा पाटील प्रतिष्ठान संस्थेच्या वतीनं पंचायत समितीचे माजी सदस्य शिवाजी आप्पा बोंबल यांच्या स्मरणार्थ गेली चार वर्ष आपण आदर्श कार्यकर्ता आणि आदर्श सरपंच असे पुरस्कार देत असतो. हे चौथं वर्ष आहे आणि या निमित्तानं दरवर्षी एक चांगला कार्यकर्ता म्हणून शिवाजी बोंबलनी तालुक्यामध्ये काम केलं, संघटन चांगल्या प्रकारे बांधलं, पंचायत समिती लेवलला चांगलं काम केलं, गाव लेवलला सरपंच म्हणून चांगलं काम केलं आणि अचानक त्यांचं जाणं झाल्यानंतर अनेक वर्षाची मैत्री जिव्हाळा येथून त्याच्या स्मृतीचा उजाळा मिळावा म्हणून जाणीवपूर्वक आम्ही हा कार्यक्रम घेतोय. आज जवळपास चौथं वर्ष आहे आणि या निमित्तानं हा पुरस्कार उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना विनंती केली. दादांनी परवा दिवशी चोवीस तारखेला हा पुरस्कार वितरण करण्याकरता यायचं मान्य केलं. त्यांचं मी संस्थेवतीने आभार व्यक्त करतो. एक चांगल्या प्रकारचा कार्यकर्ता म्हणून हा पुरस्कार दिलीप कटके, आपल्या पिवरीचे माजी सरपंच, पश्चिम भागामध्ये विशेषतः चांगल्या प्रकारचं काम आहे, चांगलं संघटन आहे आणि कार्यकर्ता थोडं प्रोत्साहन दिलं, पुरस्कार मिळाला तर कार्यकर्ता भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचं चांगलं काम करू शकतो. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी, आमची कमिटी भानुकाका असतील, संतोष काका असतील, सचिन पटरे, संदीप देवकर, शिवाजी साळुंके, आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला आणि आदर्श कार्यकर्ता पुरस्कार म्हणून दिलीप बाप्पा कटके, तसेच सरपंच म्हणून चांगल्या प्रकारे ज्यांनी काम केले, राजूरसारख्या गावामध्ये अनेक वर्ष नेतृत्व केलं, सरपंच म्हणून काम केलं, आज देखील त्यांच्या नेतृत्वाखाली बहुमत आहे. सरपंच जरी विचार वेगळा असला तरी एकत्र येऊन ते काम करतात. असे उद्धव भगत यांना आम्ही आदर्श सरपंच म्हणून पुरस्कार दिलाय. तसेच एक महिला, शेवटी तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये महिलांची संख्या स्थानिक संस्थेमध्ये जास्त आहे आणि म्हणून या मंदाताई शेंडकर आपल्या सोमोडी गावच्या सरपंच आहेत. एक महिला भगिनी सरपंच पद भूषवल्यानंतर चांगल्या कामाकरता गावच्या विकासाकरता झटतात. अशा शेवटी ग्रामपंचायत हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे स्थानिक सर्व संस्थेमध्ये ग्रामपंचायतला आता महत्त्व आलं आहे, म्हणून त्यांना प्रोत्साहन करून भविष्यामध्ये आपलं गाव आदर्श कसं करता येईल, अनेक शासकीय योजना आपल्या गावात कशा मार्गी लावता येईल याकरता सरपंच प्रामाणिकपणे काम करतात आणि म्हणून त्यांना देखील शाबासकी थाप मिळावी या भूमिकेत हा मी पुरस्कार द्यायचा निर्णय घेतला आहे. आपण सगळ्यांना विनंती आहे की तिने दिलीप कटके असतील, उद्धवजी भगत असतील, आमच्या मंदाकिनी शेटकरता असतील, हे सगळे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे तालुक्यात काम करतात. पुरस्काराला त्या ठिकाणी चौथं वर्ष आहे आणि आपण सगळेच आणि यावेळेस दादांना विनंती केली, दादा आपण स्वतः आलं, कार्यकर्त्यांना थोडं प्रोत्साहन दिलं तर चांगलं होईल. या निमित्तानं माझे आपले आमदार विजय शिवतारे आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. आपण सगळ्यांनी देखील हा कार्यक्रम त्या ठिकाणी हिवरे आपल्या संस्थेच्या प्रांगणात होतोय, आपण सगळ्यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढावी. या तिन्ही त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचा ज्यांना पुरस्कार मिळाला आहे असे दिलीप बाप्पा कटके आदर्श कार्यकर्ता, उद्धवजी भगत आज आदर्श सरपंच आणि मंदाकिनीताई शेटकर आदर्श सरपंच या ठिकाणचं संस्थेवतीनं त्या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या हातून पुढील त्या ठिकाणी तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचं काम व्हावं अशी सदिच्छा देखील व्यक्त करतो. धन्यवाद.